नमस्कार, आज आपण एक वेगळ्या प्रकारची चटणी बघणार आहोत, ती म्हणजे लसूण आणि कैरी याची चटणी. आता काय होतं माहिती का, बऱ्याच वेळेला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवत असतो. कितीही चटण्या असल्या तरी आपल्याला असं वाटतं की काहीतरी वेगळं असावं. आणि काही दिवसांपूर्वीच मी कांडप मशीनमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे मसाले कुटून आणले आणि त्याबरोबर तिखट पण दिलं होतं कांडप करण्याकरता. आणि त्या तिखटावरती भरपूर असं थोडंसं आपण म्हणतो ना की जरा जाडसर असा चाळलेला असा हे आला होता, चाळ आला होता. आता हा चाळ काय बरं करायचा, कारण काय परत मिक्सरला फिरवावं तर ते नीट होणार नाही. मग माझ्या डोक्यात एक कल्पना आली की तो लालसर असा लाल भडक मिरच्यांचा चाळ, त्याच्यामध्ये आपण दोन तीन इंग्रेडियंट्स घालून जर चटणी बनवली तर तर अशी ही चटणी मी आता कशी बनवते ते तुम्ही बघा. आता यासाठी मी काय घेतलेलं आहे, आणि मेन ही चटणी आपण खलबत्त्यात बनवणार आहोत, तरच त्याला अशी छानपैकी चव येणार आहे. आता इथे एक आठ ते दहा आपण लसूण घेतोय, लसणीच्या पाकळ्या. त्यानंतर कैरी, आता कैरीचा सीझन आहेच आहे, त्यामुळे कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानुसार आपण चवीनुसार मीठ घालायचं इथे. त्यानंतर हा जो चाळ मी तुम्हाला आत्ता बोलले की आपण जाडसर असा चाळ आहे, हा चाळ आता आपण इथे घालणार आहोत. आणि हा काश्मीरी मिरचीचा आहे, त्यामुळे हा जास्त तिखट नाही आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं साधं तिखट पण ॲड करू शकता. आणि याला थोडंसं आपण घालणार आहोत ते म्हणजे तेल. आणि अशा तऱ्हेने ही एकदम पटकन होणारी अशी चटणी आपली तयार होणार आहे. आणि क पोळी, भाकरी किंवा इतर वेळेस काही नसेल तर त्याच्याबरोबर सुद्धा ही चटणी आपण खाऊ शकतो. लसूण कैरीची वेगळी अशी भन्नाट चटणी. अशा तऱ्हेने ही चटणी आपली तयार झालेली आहे. आणि बघा किती अशी लाल लाल एकदम मस्त लाल भडक चटणी दिसते. नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.